एकता ज्वेलर्स प्रस्तुत अचूक प्रश्नाचे उत्तर द्या आणि चांदीचा शिक्का जिंकून घ्या. असे आपण इथे 3 चांदीचे शिक्के भेटलेले आहेत सर्वांना. आणि आपले नाव, आपण नावं इथे लिहून द्यायचे आणि या बॉक्समध्ये टाकायचे आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी सोन्याचे नाणं हे लकी ड्रॉ मध्ये प्रश्नमंजुषा यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्पर्धा घेणार आहे आणि अचूक उत्तर देऊन तुम्ही चांदीचा शिक्का जिंकू शकता. आणि त्यानंतर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याची सोडत होणार आहे, जी म्हणजे लकी ड्रॉ थ्रू होणार आहे. या आम्ही तुम्हाला एक हे देत आहे, कुपन देत आहे, त्यामध्ये तुमची पूर्ण माहिती भरून द्यायची आहे आणि ते कुपन बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सोडतीद्वारे म्हणजे लकी ड्रॉ मला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सोन्याचं नाणं भेटणार आहे. उनके रूपों के नाम बताइए और चांदी का सिक्का लेके जाइए.
शैलपुत्री, ब्रह्मचारिणी.
अचूक 3 उत्तर दिलेले आहेत, पण आपण 9 उत्तरांची अपेक्षा आपण करत आहे. अचूक 9 उत्तरांची प्रश्नाची 9 उत्तर द्या आणि चांदीचा सिक्का घेऊन जा.
पहले शैलपुत्री, दूसरी ब्रह्मचारिणी, तीसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पांचवी स्कंदमाता, छठी कात्यायनी, सातवीं कालरात्रि, आठवीं महागौरी और नौवीं सिद्धार्थ.
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. यांनी जिंकलेला आहे चांदीचा शिक्का. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. ताई, आपण एक फॉर्म भरून द्या आणि तुमचं बक्षीस आहे इथे चांदीचा शिक्का, जो एकता ज्वेलर्स कडून तुम्हाला देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईंसाठी.
Thank you. ये तो अनएक्सपेक्टेड था.
आपका नाम?
आंचल गांगुली.
जोरदार टाळ्या परत एकदा. ताई, आपला एक फॉर्म भरून द्या आणि तो फॉर्म या बॉक्समध्ये टाकून द्या. अष्टविनायकांची नावे सांगा आणि चांदीचा शिक्का जिंका. अष्टविनायकांची नावे.
चिंतामणी, सिद्धिविनायक, महागणपती, विघ्नेश्वर, गिरिजात्मज, वरदविनायक, बल्लाळेश्वर.
बरोबर, आज अष्टविनायकांची 8 नावं झालेली आहेत. ताईंना चांदीचा शिक्का भेटलेला आहे. जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईंसाठी. उनके रूपों के नाम बताइए और चांदी का सिक्का लेके जाइए.
शैलपुत्री, ब्रह्मचारिणी.
अचूक 3 उत्तर दिलेले आहेत, पण आपण 9 उत्तरांची अपेक्षा आपण करत आहे. अचूक 9 उत्तरांची प्रश्नाची 9 उत्तर द्या आणि चांदीचा सिक्का घेऊन जा. अचूक प्रश्नाची उत्तर द्या आणि चांदीचा सिक्का घेऊन जा. 9 देवींची नावे माहिती आहे. पुढील प्रश्न विचारते, विदर्भाची कुलस्वामिनी कुलदैवत कोणत्या देवीला म्हणतात? विदर्भाची कुलस्वामिनी कुलदैवत कोणत्या देवीला म्हणतात?
अंबाबाई अमरावतीची.
बरोबर उत्तर आहे ताईंचं. शेवटचा जो चांदीचा शिक्का आहे तो ताईंनी जिंकलेला आहे. जोरदार टाळ्या. एकता ज्वेलर्स प्रस्तुत झालेले आहे, उत्तर दिले त्यांनी.